अभिनव विद्यालय मांडवे जिल्हा सातारा येथे इयत्ता नववीमध्ये शिक्षण घेणारी व दुर्गम सवारवाडी तालुका पाटण येथून तब्बल 7 किलोमीटर अंतरावरून डोंगरातून चालत विद्यालयात येणारी कुमारी पूनम खरात हिला नागठाणे महसूल विभागाचे सर्कल राजेंद्र लेंबे यांनी सायकल भेट दिली. शालेय विज्ञान प्रदर्शनास भेट दिली असता या विद्यार्थीच्या शिक्षणातील प्रगतीबाबत, शिक्षणातील अडचणीबाबत माहिती घेतली असता तिथेच या विद्यार्थिनीसाठी सायकल भेट देण्याचा विचार बोलून दाखवला व तो प्रत्यक्षातही आणला व पुढील शिक्षणासाठी ही मदत करण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी मुख्याध्यापक विकास पवार, संस्थापक गौतम पवार, कुंडलिक पवार, तलाठी सौ जाधव, सौ सुतार, सौ पाटील याचबरोबर ग्रामस्थ उपस्थित होते. या बातमीचा आढावा विजयाताई माने यांनी घेतला. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब जरूर करा.
मागील आठवड्यात बुधवारी आमच्या विद्यालयाचं विज्ञान प्रदर्शन आपल्या नवलाई देवीच्या देवळामध्ये भरवण्यात आलं होतं. त्यावेळी सन्माननीय सर्कल साहेब लेंबे सर आणि त्यांची टीम या ठिकाणी उपस्थित राहिली. सर्व विद्यार्थ्यांनी बनवलेले प्रयोग आणि रांगोळी हे पाहिल्यानंतर साहेब भारावून गेले आणि या ठिकाणी वाडीवरून दुरून येणारी एक विद्यार्थिनी आहे की जिचं 7 किलोमीटर येणं आणि 7 किलोमीटर जाणं अशी पूनम खरात हिची ओळख करून दिली. साहेब त्यावेळी भारावून गेले आणि साहेबांनी त्यावेळी त्यांनी अचीव केलं की या ठिकाणी मी या विद्यार्थिनीला एक सायकल देऊ इच्छितो, मी उद्यापर्यंत सायकल पोच करतो. त्याप्रमाणे साहेबांनी गुरुवारी सायकल या ठिकाणी पोच केली. त्याबद्दल संस्था आणि विद्यालयाच्या वतीनं लेंबे साहेबांचं मनपूर्वक आभार.